अन वारी बांधवांच्या मदतीला धावला पांडुरंग. आषाढीवारी लाखो वारकऱ्यांचा श्रद्धेचा महासागर. पण या श्रद्धेच्या प्रवासात आरोग्याची साथ ही तितकीच महत्त्वाची. यंदा एका 75 वर्षाचे एक वारकरी आजोबा विठुरायाचा जयघोष करत पंढरपुराकडे जात असताना अचानक आलेल्या संकटात सोबत दिली ती महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने. त्याचं झालं असे की विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरीच्या वाटेवर निघालेल्या नांदेड येथील वारकरी श्री बालाजी संगेकर या 75 वर्षाच्या आजोबांना अचानक छातीमध्ये त्रास होऊ लागला व त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सोबतचे वारकरी घाबरले. पांडुरंग पांडुरंग असा धावा करू लागले. नेमकं करावं काय हे कोणालाही समजेना. याचवेळी दिंडीसोबत असणाऱ्या आरोग्य विभागाच्या आरोग्यदूतांनी हे पाहिले व लागलीच मदतीस धावले. प्राथमिक उपचार करत असतानाच आजोबांची प्रकृती अधिक खालवत असल्याचे पाहून तत्काळ त्यांना सरकारी ॲम्ब्युलन्सने पंढरपूर येथे डॉक्टर काणे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. येथे योग्य ते उपचार तत्काळ सुरू झाले, पण प्रश्न उभा राहिला तो या मोठ्या उपचारांसाठी लागणाऱ्या खर्चाचा. तत्काळ आजोबांचे कागदपत्रे घेऊन त्यांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून त्यांचे सर्व उपचार मोफत झाले. कुठलाही आर्थिक बोजा न पडता वेळेवर उपचार मिळाले व त्यांचे प्राण वाचले. आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन आणि शासकीय योजनांचा योग्य समन्वय याचमुळे वारीचा प्रवास अधिक सुरक्षित आणि काळजीमुक्त झाला. म्हणतात ना, पंढरीच्या वारीमध्ये आधार देणारा प्रत्येक देवदूत हा विठ्ठलाने पाठवलेला असतो. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे घोषवाक्य सार्थ वाटावे अशी ही घटना. वारीतील ही गोष्ट आपल्याला हे शिकवते की आपण सगळेच कोणाच्या ना कोणाच्या वारीतले वारकरी आहोत, पण काळजी घ्यायला कुणीतरी आपल्या मागे उभं असणं फार महत्त्वाचं असतं. जसं वारीत वारकऱ्यांच्या पाठीशी विठ्ठल रूपात स्वतः आरोग्यदूत व डॉक्टर उभे होते. वारी आनंदाची, वारी आरोग्याची.